साखर आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. चहापासून ते मिठाईपर्यंत अनेक पदार्थांमध्ये साखरेचा वापर केला जातो. बाजारात प्रामुख्याने दोन प्रकारची साखर उपलब्ध आहे, जसे पांढरी साखर आणि तपकिरी साखर. आज आपण पांढरी साखर आणि तपकिरी साखर यांच्यामधील फरक जाणून घेऊ. साखर ही मुख्यतः ऊसापासून बनवली जाते. कारखान्यामध्ये ऊसाचा रस काढून तो स्वच्छ केला जातो. त्यानंतर ऊसाचा रस उकळून त्याचे शुद्धीकरण केले जाते. ऊसाचा रस जास्त वेळ उकळला जातो. रस उकळल्यामुळे त्याच्यातील पाण्याचे प्रमाण कमी होते व घट्ट द्रावण तयार होते. द्रावण थंड झाल्यानंतर त्यापासून साखरेचे स्फटिक तयार केले जातात आणि पुढे विविध प्रक्रिया व रसायनांचा वापर करून साखरेचे शुद्धीकरण केले जाते, ज्यामुळे पांढरी साखर तयार होते. white sugar म्हणजे पांढरी साखर आणि brown sugar म्हणजे तपकिरी साखर. या दोन्ही प्रकारच्या साखरेमध्ये जास्त फरक नसतो. पांढरी साखर तयार करताना त्याच्यातील मळी पूर्णपणे काढलेली असते. त्याच्यावर विविध रासायनिक प्रक्रिया करून ती अधिक शुद्ध केलेली असते, त्यामुळे ती पांढरी दिसते. तर तपकिरी साखरेमधील मळी पूर्णपणे काढलेली नसते, त्याच्यामध्ये थोडीशी मळी असते, त्यावर कमी शुद्धीकरण प्रक्रिया केलेली असते, त्यामुळे ती तपकिरी दिसते. मळी म्हणजे साखर उत्पादन प्रक्रियेत ऊसाच्या रसातील साखरेचे स्फटिक वेगळे केल्यानंतर जो घट्ट, गडद आणि चिकट द्रव उरतो त्याला मळी म्हणतात. मळीमध्ये साखर आणि लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, नायट्रोजन आणि फॉस्फरस सारखे उपयुक्त खनिजे आणि काही जीवनसत्वे असतात. या मळीचा उपयोग विविध खाद्यपदार्थांमध्ये, शेतात खत म्हणून, इथेनॉल बनवण्यासाठी आणि जनावरांचे खाद्य बनवण्यासाठी केला जातो. पांढऱ्या साखरेमध्ये सुमारे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के सुक्रोज असते, जे ग्लुकोज आणि फ्रुक्टोज या दोन शर्करांच्या संयोगाने तयार होते. पांढऱ्या साखरेत पोषक तत्वे नसतात, तर तपकिरी साखरेमध्ये थोडी मळी असल्यामुळे सुक्रोज व्यतिरिक्त अगदी अल्प प्रमाणात काही खनिजे आणि जीवनसत्वे असतात. एक टेबल चमचा म्हणजे साधारण चार ग्रॅम पांढऱ्या साखरेमध्ये सुमारे सोळा कॅलरीज ऊर्जा असते, तर चार ग्रॅम तपकिरी साखरेत पंधरा कॅलरीज ऊर्जा असते. तपकिरी साखरेचा ग्लायसेमिक इंडेक्स पांढऱ्या साखरेपेक्षा थोडा कमी असतो. पांढऱ्या साखरेचा ग्लायसेमिक इंडेक्स पासष्ट तर तपकिरी साखरेचा ग्लायसेमिक इंडेक्स चौसष्ट असतो. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर रक्तातील साखरेची पातळी किती लवकर वाढते त्याचे एक मापन होय. तपकिरी साखर पांढऱ्या साखरेपेक्षा महाग असते.
तपकिरी साखरेची उत्पादन प्रक्रिया, पोषक मूल्ये, मागणी आणि पुरवठा तसेच आरोग्यविषयक समज यांसारख्या विविध घटकांमुळे तपकिरी साखर महाग असते. पांढऱ्या साखरेची चव फक्त गोड असते, तर तपकिरी साखरेची चव गोड आणि कॅरेमलसारखी असते. त्यामुळे पदार्थांना विशिष्ट चव येते. तपकिरी साखरेत थोडी मळी असल्यामुळे ती पांढऱ्या साखरेच्या तुलनेत थोडी ओलसर असते. बहुसंख्य खाद्यपदार्थांमध्ये पांढऱ्या साखरेचा उपयोग केला जातो, तर तपकिरी साखरेचा वापर विशेषतः केक, कुकीज आणि मिठाईमध्ये केला जातो. वास्तविक पांढऱ्या आणि तपकिरी साखरेत जास्त फरक नसल्यामुळे दोन्ही प्रकारच्या साखरेचे अतिसेवन आरोग्यास हानिकारक असते. साखरेमुळे मधुमेह, हृदयविकार, लठ्ठपणा, दात किडणे इत्यादी समस्या निर्माण होतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.